नमस्कार. ही ऊस आहे बघा आमचा 12 महिन्याचा. हे बघा, हे असे पाला काढते तेव्हा तिकडे दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये. काय झालंय, ती ऊस किती कांड्यावर नेमका आहे आणि त्याला फुटवं किती इथं. आणि विशेष म्हणजे आम्ही ऊस आमचा ह्याच्या अगोदर होता ह्याच रानात, तर त्याच्यामध्ये आम्ही काही गॅप दिला नव्हता, कारण त्याच्यामध्ये एक दुसरं धान काय कुठलं तरी करावं लागतं, तर ती काय आम्ही केलं नाही. तर डायरेक्ट आम्ही ऊसच लावला. तर काय होतं आहे म्हणा, अन्न घटक, रानातील अन्न घटक जी ऊसाला लागणार आहेत ती कमी होत्यात म्हणतात. असे काही आम्हाला दुकानदार आणि काय शेतकरी पण आम्हाला म्हणलेत बघा. तर काही ऊसाच्या कांडे एवढे आहेत या की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर काही ठिकाणी 20 आहेत त्या, पण काही ठिकाणी बारक्या पण आहेत त्या. आणि ह्याला कोंबार पण आलेत बघा. तर आम्ही ह्याचं कोंबार मोजून दाखवतो ऊसाचं. 1, 2, 3, 4, 5, 6, नवीन आलेलं 2, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 आहेत बघा सगळे मिळून ह्याला कोंबार म्हणजे ऊस. आणि नवीन दोन चार कोंबार आल्या तर 12 महिन्यांनी कसं काय हे आलंय काय समजा नाही, पण ते आल्या तर. तरी क्षेत्र आहे ऊसाचं 1.25 ते 1.5 एकर. असा पाला काढतात बघा. तर हे अशा प्रकारे ऊस आहे 86032. तर कसं आहे, थोडा कांड्या मोजून दाखवतो. या का ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. तर काही 20 कांड्यावर ऊस आहे. त्याला महिने झाल्यात 12. हे अशा प्रकारे ऊस आहे बघा. आणि का इथं असे पाला पण काढतात. तरी पण नमस्कार.